रोहित भाऊची कमेंट आहे की आजी आम्हाला कोजागिरी पौर्णिमा आहे तर आम्हाला दूध घोटून दाखव. तर मग मी आज घोटतो दूध. हे मनुके आणि हे काजू, हे बदाम आणि हे पिस्ता पिस्ता आणि हे इलायची, हे चारोळी आणि हे ते केसर, एवढं सामान लागते. आणि हे खोबरं नारळ फोडून घेतलं, आता हे मिक्सरातून काढून घेतो. हे साखर आणि हे दूध, दोन लिटर दूध आणि साखर, हे एवढं सामान लागते त्यासाठी. हे ओलं खोबरं आहे, आता मिक्सरातून काढून घेतो. दूध टाकतो आता कढई. जाऊन घेतलं, घोटतो आता. हे असं चालूच राहावं लागते आता असं घोट्याले, मग चांगलं चांगलं घोटल्या जाते मग ते दूध. जाऊ मग कमी लावा लागते, घोटत राहावं लागते असं. हे दूध का नाही तर असंच घोटत राहावं लागते आणि कमी जाव पाहिजे, नाही तर मग हे बुडी लागते. हे दूध असते घट म्हशीचं, पाण्याचं दूध आहे हे. मग हे द फिरवतच राहावं लागते, नाही तर मग ते लागते ना, ते घटघट होऊन येते. तर हे खोबरं मिक्सरातून काढून घेतलं, आता टाकतो त्यात.
काजू, बदाम, पिस्ता लगे हे विलायची हे आता टाक टाकून देतो. हे मिक्सरातून काढून आणलं. हे असं पाहिजे मस्त जाडं, लय जाडं नाही बारीक नाही, यानं लय मस्त एक हे हे खायला चांगलं आहे. साखर टाकतो आता. हे हे केसर दुधात भिजू घातली, हे केसर आणि हे विलायची हे आता टाकतो याच्यात. हे मनुके टाकतो, हे चारोळ्या, हे काजू बदाम. शिजला आता उतरून घेतो. आता मी चुलीवर दूध घोटलं, या खायले. मस्त झाली. मी बनवली अशी तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.